अमरावतीत सलग अकराव्या वर्षी साजरी झाली वंचितांची दिवाळी. शहराच्या रस्त्यांवर, पुलाखाली, झोपड्यांमध्ये वास्तव्य करणाऱ्या निराधार आणि निराश्रित बांधवांच्या चेहऱ्यावर दिवाळीचा उजेड आणण्याचं काम यंदाही केलं vision integrity development association VIDA या संस्थेनं. शेअर अँड स्माईल या उपक्रमाअंतर्गत सलग अकराव्या वर्षी विडातर्फे चारशेपेक्षा जास्त निराधार, दिव्यांग, महिला आणि मुलांना किराणा किट्स, नवीन कपडे, स्वेटर, ब्लँकेट्स, खेळणी आणि दिवाळी फराळ वाटप करण्यात आलं. सकाळी वलगाव रोड परिसरातून उपक्रमाची सुरुवात झाली, तर दुपारी गाडगेनगर येथे संत गाडगेबाबा समाधीस्थळी माल्यार्पण करून गरजूंना साहित्य वितरित करण्यात आलं. संध्याकाळी बडनेरा रोड परिसरात दिवाळीचा पहिला दिवा गोरगरिबांच्या दारी लावत माणुसकीचा दीपोत्सव साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष प्रितेश कुमार वाघमारे म्हणाले, दिव्याने दिवा पेटतो आणि आनंद इतरांना दिल्याने तो द्विगुणित होतो. तर महासचिव शेख निरुद्दीन यांनी सांगितलं, त्यांच्या डोळ्यात चमकलेला आनंद हाच आमच्यासाठी खरी दिवाळी. सन दोन हजार पंधरा पासून सुरू असलेला हा उपक्रम आता अमरावतीत माणुसकीचा सण बनला आहे. अनेक देणगीदार आणि कार्यकर्त्यांच्या सहकार्याने विडाने यावर्षीही मानवतेचा दीप लावला.
आपली भेट पण झाली याच्या अगोदर. तर दरवर्षाला आम्ही अन्नदान पण करतो, दिवाळीला कपडे वाटप करत असतो. तर तुमच्या सर्वांसाठी या दिवाळीनिमित्त आम्ही नवीन कपडे वाटप केलेले आहेत. कोणा कोणतेच कपडे जुने नाहीये, नवीन असल्यामुळे तुम्ही स्वतःहून स्वीकारा आणि दिवाळीला घाला आणि तुमची सर्वांची दिवाळी एकदम उत्साहात, आनंदात जावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा.
आमचा आशीर्वाद आहे.
सद्गुरु गाडगे महाराज की
आशीर्वाद आहे. धन्यवाद. आशीर्वाद आहे.